त्या काजरोळकर आणि याची साळुंखेची.
मुद्रा एजन्सीचे जे एजन्सीवाले आहेत त्यांना किशोरभाई आणि मी दोघांनी असा प्रश्न केला आहे की साडेचार वर्षामध्ये तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा चिपळूण तालुक्यामध्ये गरिबांना किती जणांना लोन दिलं त्याची आम्हाला यादी द्या. आणि ती यादी त्या द्यायला तयार नाही, त्यांच्याकडे यादीच नव्हती. मग त्याच्यानंतर ज्या बत्तीस बँका तुम्ही दिलेल्या आहेत जिल्हा नियोजनला आणि मुद्राला, त्या बत्तीस बँकांच्या मॅनेजरना इथे बोलवा. आम्हाला त्या मॅनेजरना प्रश्न विचारायचा आहे की या गरीब लोकांना तुम्ही किती जणांना कर्ज देणार आहात आणि जर साडेचार वर्षामध्ये तुम्ही किती लोकांना कर्ज दिलीत तर आम्ही चिपळूणमध्ये सर्वे केला असता चिपळूणच्या आमच्या गरीब लोकांची फक्त या लोकांनी फसवणूक केलेली आहे. त्याच्यामध्ये काही लोकांकडून ज्यांनी दहा लाखाचं लोन प्रकरण घेतलेलं आहे त्याच्याकडून एक लाख वीस हजार ऑलरेडी अगोदर यांनी कमिशन घेतलेलं आहे. काही लोकांनी कमिशन दिलेलं आहे आणि काही लोकांची कमिशन देण्याची परिस्थिती नसताना म्हणून त्यांची प्रकरणं थांबलेली आहेत. परत ज्यांची कमिशन घेतलेलं आहे त्यांची देखील यांनी प्रकरणं पूर्ण केलेली नाही आहेत. ही प्रकरणं जी आहेत यांची गरिबांसाठी नाही, शासनाची योजना चांगली आहे, परंतु बँक मॅनेजरना इथं बोलवा, बत्तीस बँक मॅनेजरला, त्यातला एकही बँक मॅनेजर आज सव्वा दोन तास झालेत, आता आज तागायत इथं आले नाहीत. बरं, हा पंचायत समितीच्या आवारामध्ये या एजन्सीवाल्याला यांनी घुसून कसंच दिलं मुळात, हा आमचा प्रश्न आहे. त्यावेळेस जर त्याला परवानगी दिली असेल तर आम्हाला दाखवा, तर ती परवानगीचा पेपर त्यांच्याकडे नाही आहे. मग जर परवानगीचा पेपर नसेल तर या योजनेवाल्याला तुम्ही आतमध्ये हे दुकान थाटण्यासाठी कशाला दिलंय, हा प्रश्न केल्यानंतर ते थोडेसे घाबरलेले होते. आणि मग आम्ही इथे सभापतींना उपसभापतींना भेटलो. उपसभापती म्हणाले की आम्ही त्यांना बंद करायला सांगतो आणि त्याप्रमाणे त्यांचं दुकान उपसभापतीने बंद केलं. इथल्या जनतेच्या रेट्यामुळं आज आमच्या सर्वसामान्य लोकांना या प्रत्येक पेपरची जाहिरात वाचून आमचा सर्वसामान्य माणूस, शेतकरी माणूस जो कुठेतरी मोलमजुरीला जातो त्याला शंभर दोनशे रुपये हजेरी मिळते, अशा माणसाने त्याचं नुकसान करून चाळीस पन्नास किलोमीटरवरून गाडी खर्च करून इथं आलाय. म्हणजे आमच्या माणसांना जर तुम्ही फसवत असाल तर ही फसवी योजना आम्ही चालू देणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व जनतेच्या रेट्याने इथं प्रश्न विचारला असता आम्हाला समर्पक उत्तर देण्यात आलेलं नाही. मुळात आमचा प्रश्न आता असा आहे, एजन्सीवाले निघून गेलेले आहेत, राहिलाय प्रश्न इथल्या प्रशासनाचा, तर बी डी ओ मॅडम अडीच तास झाले तरी इथं आले नाहीत. या त्यांनी हे आवार त्या एजन्सीला कसं दिलंय हा आमचा प्रश्न आहे. एजन्सीवाला त्याच्या कार्यक्रमाचे नव्वद हजार रुपये त्याला मिळणार आहेत, तो नव्वद हजार रुपये घेऊन निघून जाणार आहे, त्याचा फायदा होणार आहे, पण माझ्या सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला काही मिळणार नाही आहे. आणि म्हणून जर मिळत असेल तर आम्हाला योग्य उत्तर द्या. आम्ही इथं थांबलोय, आतापर्यंत कुठलाही बँक मॅनेजर इथं आलेला नाही. आणि जर आम अशी आमच्या लोकांची फसवणूक होत असेल तर चिपळूण तालुक्यामध्ये हे खपवून घेतल्या जाणार नाही. आम्ही सर्व पक्षीय लोक इथं एक संघ आलोय आणि आमच्या तालुक्यात जर कोण फसवणुकीचं काम करत असेल तर तो मॅनेजर असला तरी त्याला सोडणार नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, ज्या मॅनेजरनी ज्या एजन्सीवाल्यांनी कमिशन घेतलेलं आहे त्यांचे देखील आमच्याकडे पुरावे आहेत. आता आमच्या पंचायत समिती सदस्य जाधव तटकरे यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या लोकांकडून चाळीस लोकांकडून कमिशन घेण्यात आलेलं आहे आणि तरी देखील त्यांचं प्रकरण झालेलं नाही. दुसरं उदय नेहा लाड नेहा लाड यांना देखील कर्ज प्रकरण दहा लाखाचं मंजूर झालं. दहा लाखाचं कर्ज प्रकरण मंजूर झाल्यानंतर दोन वर्षापूर्वी त्यांना फक्त दहा हजार रुपये देण्यात आलेत. उर्वरित दहा लाखापैकी एकही रुपया त्यांना मिळाला नाही. उलट जिल्हा नियोजनचे लोक त्यांच्याकडे येतात आणि त्यांना सांगतायत की तुमचं कर्ज प्रकरण रद्द आम्हाला नको आहे असं तुम्ही लिहून द्या. त्या माणसाने आज तक त्या महिलेने लिहून दिलं नाही. बरं, एवढं सगळं करत असताना आमच्या महिला छोट्याशा मुलाला घेऊन यांच्या शिबिरासाठी दहा दिवस रत्नागिरी जातात. आपलं घरदार सोडून रत्नागिरीमध्ये जायचं, दहा दिवसाचं शिबिर करायचं आणि मग माझ्या कुटुंबाला काहीतरी उभं राहण्यासाठी मदत करण्याची इच्छा बाळगून ज्या महिला आमच्या रत्नागिरीमध्ये शिबिराला गेल्या एकही महिलेला आज तगाय दिले नाही. आणि ज्या लाड आमच्या मॅडम आहेत करबोण्याच्या त्यांना दहा हजार रुपये तीन वर्षापूर्वी दिलेत, आज तगाय त्यांना उर्वरित पैसे दिले नाहीत. उलट त्यांना दम देऊन इथे लिहून द्या की तुम्हाला कर्ज प्रकरण नको आहे, असा जर आटाटाईपणा असेल तरी आम्ही खपून घेणार नाही. एवढं सांगतो आणि इथं थांबतो.
लाभार्थी त्यांचं एक त्यांचं बाईट घ्या. गेली तीन वर्ष खेपा मारतोय बँकेत.
साहेब नमस्कार. मी आज हॅलो, आज तीन वर्ष मी खेपा मारतोय. गजानन बोनकर, गजानन सुभाष बोनकर. आज तीन वर्ष खेपा मारतोय. गजानन बोनकर, बोनकर बोलतोय. गाव पागेवर राहतो मी. आज तीन वर्ष जिल्हा उद्योग केंद्रामध्ये पदी बोलले, नंतर माझा खादी ग्रामोद्योग बोलले, आता नंतर माझा मुद्रामारी करून देत होते. त्याबद्दल तीन वर्ष आली, हे डॉक्युमेंट घेऊन या, ते डॉक्युमेंट घेऊन या, हे असं करा तसं करा, गाळा घ्या, हे बनवा ते बनवा, आम्ही डॉक्युमेंट बनवायचे. यांचे अधिकारी जागावर नसतात, यांचे अधिकारी बदल्या होत असतात, पण ह्यांच्या परत हे होणार, यांच्या अधिकारी परत आधी इन्स्पेक्शन करतो, अधिकारी करतो, होणार नाही, असं कसं काय? त्या तीन वर्ष माझं नुकसान झाले जवळजवळ दो दोन दीड दोन लाख रुपये. यांचा यांचे अधिकारी सगळे बदल होत असतात. मी काय करू, त्याला विचारा, याला विचारा, हे पैसे म्हणून मोकळे होतात. पंधरा पंधरा दोन दोन पाच पाच टक्के कमिशन घेतात ते. याचं कसं काय म्हणून मी इथं इथं आलो आज. तिथं अधिकारी की सर्व अधिकारीच नाही कोणा बँकेचा.
ई मुद्राचं गोड बंगाल काय हे आपण जाणून घेण्यास इथे पंचायत समिती आवारात आलो होतो. जनतेने इथे जे ई मुद्राची लो एजन्सीची माहिती देण्यासाठी नेमणूक करण्यात आली त्यांचं इथे कामकाज उद्ध्वस्त केलं. इथे सर्व जनता जे बँकेमध्ये खेपा मारून हैराण झाली ते सर्व लोक इथे होते आणि त्यांच्या माध्यमातून आपण अनेक अनेक लोकांच्या माध्यमातून ही माहिती घेतली. पण अतिशय आश्चर्याचा धक्का आहे की त्यामध्ये अनेक प्रश्न समोर आलेत. मुळात बँकेचं कॉर्डिनेशन ई मुद्रा संगती काय नाही. दुसरी बाब, ई मुद्रासाठी काय एजंट नेमलेले आहेत, दोन पाच टक्के घेत आहेत आणि अद्यापपर्यंत लोकांना त्यात त्याच्या माध्यमातून लोन भेटलं नाही. तिसरं प्रमुख कारण की तुमचं कुठलंही जामीन न घेताना लोन देण्याचं ई मुद्राचं धोरण आहे, पण बँकेत गेल्यानंतर तुम्हाला तारण आणि जामीन या दोन्ही प्रकारे प्रकाराला समोर जावं लागतं. त्यानंतर जी एस टी जी काय दहा बारा टक्के त्या ती आपल्याला भरावी लागते. म्हणजे नेमकं हे गोड बंगाल काय आहे ई मुद्राचं, आपण याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपण याच्या पुढे या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करून तशा प्रकारे आपण त्याची बातमी करणार आहोत. ई मुद ई मुद्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जी आज एजन्सी चिपळूण तालुका पंचायत समिती इथे आलेली असता त्या एजन्सीचा आजचा नियोजित कार्यक्रम उद्ध्वस्त करण्यात आला. जनतेनं काय प्रश्नाचा भाडीमार करून त्यांना उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते अपेक्षित उत्तर न मिळाल्यामुळे जनता अक्षरशः चिडली, वैतागली त्यांच्यावर आणि तो कार्यक्रम आजचा नियोजित कार्यक्रम बंद पाडला. त्यामधील एक प्रमुख कार्यकर्ते किशोरजी कदम, जे सामाजिक कार्यकर्तेही आहेत आणि अनेक लोकांची चिपळूण तालुक्यामध्ये कामं करून देण्यासाठी अग्रेसर असतात, अनेक योजना आणण्याचा प्रयत्न ते करत असतात, त्यांच्याकडे आपण संवाद साधणार आहोत. नेमकं घटना काय घडली, आपण त्या जे काही एजन्सी आली त्यांच्यावर आपण का रोषा रोष प्रकट केला? या
तांबे साहेब, आपण आता जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एक तर मुद्रा योजना ही सा- भारत सरकारची योजना, मुख्यमंत्री आणि भा- भारत सरकारचे नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी काढलेली एक तरुणांना कौशल्य देण्यासाठी किंवा तरुणातल्या भागातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला कौशल्य देण्यासाठी निर्माण केलेली एक चांगली योजना ही चार वर्षे गेली सातत्याने ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये चालू आहे. परंतु त्याच्यामध्ये ह्या सरकारची जी ज्या- जी चांगली प्रक्रिया होती की चांगली जी योजना होती ती योजना सफल न करण्यासाठी बँकेने विडा उचलला असं आम्हाला वाटतं. कारण का तर आता ग्रामीण भागातल्या चिपळूण तालुक्यामध्ये आम्ही सामाजिक काम करताना आम्हाला कुठलाही राजकीय उधळण बिदळण हा विषय नाही आहे. त्याच्यामध्ये आता हा जो सर्वपक्षीय म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत समितीचे तटकरे जे शिवसेनेचे होते, सुभाष कदम आर पी आयचे होते, मी स्वतः सामाजिक कार्यकर्ता आहे, अनेक कार्यकर्ते आणि तरुण कार्यकर्त्यांनी हा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये त्यांना जाब विचारला. तो जाब असा तो बँकेच्या रोषावरती विचारला. तो बँकेचं असं म्हणणं की बँकेला आम्ही असं विचारलेलं की तुम्ही जे आता इथं बँका या बोलवलेल्या आहेत, इथं त्या पॅम्पलेटवरती जे त्यांनी बँकेचे नावं दिलेली आहेत, ह्या बत्तीस शाखा इथं त्यांनी पॅम्पलेटमध्ये नमूद केलेल्या आहेत. आता ह्याच्यातल्या चिपळूण चिपळूण तालुक्यामध्ये हाच आम्ही त्यांना प्रश्न विचारला की चिपळूण तालुक्यामध्ये आपण आज तागायत मुद्रा योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना लाभ दिला.
त्याचं उत्तर त्यांना देता आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या एजन्सी ज्यांना आता हे काम इथं दिलेलं आहे त्यांना आता ते फक्त एजन्सीचं काम दिलेलं आहे, त्यांना कुठंतरी एजन्सीचं आता ते काय करणार, तिथं तरुणांना जमा करणार, त्यांचे फॉर्म भरून घेणार आणि त्यांचा जो भत्ता आहे ही एजन्सी जी तयार केलेली आहे त्यांना त्यांचं मासिक वेतन नव्वद काय सत्तर हजार रुपये त्यांना त्यांनी मागायला मागाशी आम्हाला सांगितलं आम्हाला काय भत्ता भेटणार, आम्ही प्रत्येक सरकारचा कार्यक्रम दाखवणार आणि आम्ही इथनं निघून जाणार. आणि मग ते बँकवाले आले, ते बँकवाले जे सगळे सगळे मॅनेजर होते, फक्त चारच बँकेची लोक इथं आले होती. अन्य ज्या बँकेचे इथले चिपळूणच्या कुठल्याही बँकेतले कुठलेही व्यवस्थापक कुठलेही मॅनेजर ह्या इथं या ठिकाणी आज अकरा वाजल्यापासून आम्ही इथं आहे, आता दीड ते दोन वाजत आले तरी कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. आणि ज्यांनी नियोजन केले ते तर इथनं बेपत्ता झालेले आहेत, अजिबात इथं कोण नाही. म्हणजे इथं ग्रामीण भागातले पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटरवरनं पेपरला ॲड दिल्यामुळं किंवा बातमी प्रसिद्ध झाल्यामुळं ग्रामीण भागातनं कमीत कमी दोनशे तीनशे लोक इथं आली होती. त्यांनी पण प्रश्न विचारले, तरुणांनी विचारले. आता एक साधारण मगाशी एक कॉम्प्युटरचा एक पोरगा भेटला, तर मी कॉम्प्युटरचा कोर्स पूर्ण केलाय, पाच कॉम्प्युटरसाठी मी मागणी केली होती, तर त्यांनी सांगितले प्रोजेक्ट रिपोर्ट आणा. आता प्रोजेक्ट रिपोर्टसाठी त्याकडे पैसे नाहीत. आता प्रोजेक्ट रिपोर्ट आणा, त्याला तारण ठेवायला सांगितलं. तारणाला काय ठेवायचं, तर आई वडिलांचं घर, तर आई वडिलांचं घर आई वडील कशी देतील? ज्या आई वडिलांनी कष्टाने घर कुठं बँक चिपळूणमध्ये घेतलेलं आहे त्याच्यावर तारण ठेवलं तर आई वडील म्हणतील आधीच आम्ही कर्जात आहोत आणि परत तो आम्हाला कर्जात टाक, म्हणजे तुझा धंदा नाही चालला तर तू मेलास नाही तर आम्ही मेलो. आमची बँकेला अशी विनंती की तुमच्याकडे जर आम्ही पाच लाखाची मागणी केली तर आम्ही पहिले तुम्हाला आम्हाला दोन लाख रुपये द्या, दोन लाखात आमचं सेटअप नाही झालं नंतर आमचं कर्ज वाढवा. पण काहीच देत नाही म्हटल्यानंतर बँकवाले परस्पर आपल्या तरुणांना किंवा ज्या चिपळूण तालुक्यातल्या ज्या भगिनी, आज कमीत कमी एक मगाशी एक महिला आली, ती आता माझ्या अंगावर काटा येतो, त्या बाईनी ब्युटी पार्लर दुकानासाठी त्या बँकेमध्ये गेली होती, बँक ऑफ इंडिया का कुठली बँक ऑफ महाराष्ट्र ती बोलली, त्या बँकेमध्ये ती गेली असता तिचा घटस्फोट झालेला आहे. आणि त्या घटस्फोट बाईला विचारलं की तुझ्या नवऱ्याला आणल्याशिवाय आम्ही तुला पैसे देणार नाही. तिने पण तुमच्याकडे आता मुलाखत त्या बाईने तुमच्या सगळ्या पागेवरची ती महिला आहे, त्या बाईने सांगितलं मी नवरा मी सोडला आहे, मला माझ्या मुलांचं पोट भरायचं आहे, त्यासाठी मला हा व्यवसाय करायचा आहे. तरी तिला सांगितलं की तुझ्या नवऱ्याचं संमती असल्याशिवाय तुला लोन देणार नाही. म्हणजे जर मग आता सांगा नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढी योजना त्याच्यावर एवढी ग्रँट मंजूर केली असेल भारतीय रिझर्व्ह बँकेला आणि रिझर्व्ह बँके ह्या शाखा निवडल्या असतील तर रिझर्व्ह बँकेला आमची विनंती आहे की तुम्ही काही नियमावली आम्हाला समोर द्या ना. चिपळूणमध्ये बाजारामधले दोन दुकानं जर चांगल्या ठिकाणी असतील त्याचं व्हॅल्युएशन सत्तर लाख रुपये असेल तर पंधरा लाख लोन द्यायला काय फरक पडतो? तर तुम्ही लोन करून घेणार असाल तर मग असं सांगा. सगळ्या सरपंच एक टपरीवाला पोरगा मगाशी इथे आला होता, हातपट्टी त्याला पानपट्टी टाकायची होती, साधारण साठ हजार त्या पानपट्टीला खर्च येत होता, म्हणजे सिगरेट बिगरेट काय असं ते त्यांना टाकायचं होतं, त्यासाठी तो लोनला गेला. त्याला पण तसं सांगितलं. आता साठ हजारात तो नगरपालिका एनओसी कशी आणेल? नाहरकत टाकला कसा फिरता धंदा तो करणार, फळाची लागवड करेल तर काही बोलेल. पण अशा लोकांना जर खेपा भरून, आता मी असं बँकेमध्ये बघितलंय कोंड्यामध्ये, आता तुमच्या देखत तटकरे म्हणून पंचायत समिती सदस्य शिवसेनेचे आहेत, त्यांनी स्वतः आरोप केला की कोंड्यातल्या चाळीस लोकांनी ह्या मुद्रा योजनेअंतर्गत प्रकरण केले, अद्यापपर्यंत त्यांना प्रकरण मंजूर झालेले नाही.
मग ती लोकं सगळी नाराज होऊन तिथं भडकली आणि सगळे भडकून हा निर्णय घेतला आणि त्यांना सांगितलं की जे अधिकारी शिखर बँकेचे कोण येणार आहेत त्यांना इथं समोर आणा, तहसीलांना समोर आणा, बीडीओना इथं आणा, ज्यांनी आयोजित कार्यक्रम केला त्यांना बोलवा आणि आमच्या नागरिकांचे प्रश्न पहिले सोडवा. आता त्यांनी वेळ दिलाय की आम्ही चार पाच दिवसामध्ये ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना इथं बोलवतो आणि सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना इथं बोलवतो आणि तुम्हाला आमची पकडे मागणी हेच आहे, ज्या बँकेत आम्ही जाऊ त्या बँकेत कमी कमी दहा ते पंधरा प्रकरणं झाली पाहिजे. तर चिपळूण तालुक्यातला तरुण वर्ग ह्या व्यवसायाकडे मुद्रामध्ये त्या आशेने बघितलं. मुख्यमंत्र्यांनी चांगली योजना केली आहे, पंतप्रधानांनी चांगली योजना आणली, पण अंमलात आणणारे जे कर्मचारी वर्ग आहे तो आज शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोचवत नाही, हाच भास आहे. फक्त आता जाहिराती होत आहेत, सगळं काय होते, निवडणूक असो किंवा याच्यावर आमच्या कुठलाही आक्षेप नाही, पण ज्या योजना शासनाच्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेच्या आहेत, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, गरिबांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि गरिबांना जर पोहोचत नसेल तर तोट पोटतिडकीने आमच्यासारखा कार्यकर्ता जेव्हा गरीब लोकांना घेऊन जेव्हा बँकेत जातो, त्यांना समजवतो आणि त्यांना तिथे नेतो, तेव्हा आम्हाला जे आम्ही मोठेपण केलेलं असतं, एखाद्या कार्यकर्त्याला आम्ही सांगतो ना, चल रे माझी बँकेमध्ये ओळख आहे, तू काय काळजी नको, तुला मी एक लाखाचं लोन काढून देतो. जेव्हा आम्ही कार्यकर्ता म्हणून तिथं जातो तेव्हा ते बँकवाले जेव्हा आम्हाला सांगतो की तुमच्या वयामध्ये बसत नाही, तुमचे प्रॉपर्टी नाही, तुमचं हे नाही, मग अशा पद्धतीने बँकेला मला देवेंद्र फडणवीस किंवा जे तुमचे पंतप्रधान साहेब आहेत त्यांना तर माझी विनंती आहे की काहीतरी नॉर्म्स घालून त्यांना द्या आणि त्यांना स्ट्रिक्ट बँकेवाल्यांना सांगा की ही योजना जर आणायची असेल तर त्याची नियमावली ठाम ठरवून द्यावा की त्याच्यामध्ये कुठल्याही बँकेचं तारण किंवा कुठल्या बँकेची एन ओ सी, आता एन ओ सी शिवाय कुठलीही कर्ज देत नाहीत. सगळ्या बँकेमध्ये जातो आपण जातोय तर एन ओ सीचा एक भला मोठा कागद आपल्याकडे दिला जातो. आता त्या पंचवीस बँकेमध्ये भरायचे तर प्रत्येक बँकेला पन्नास रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, त्याच्यामध्ये साडेतीन हजार रुपये जातात साहेब त्या एन ओ सी मागायला. समजा मी किशोर कदम म्हणून कर्ज काढलं तर मला सगळ्या बँकेचे एन ओ सी आणायला लावतात.
म्हणजे मुद्रा योजनेच्या अंतर्गत नागरिकांची फसवणूक होते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही नाही सरळ ना, फसवणूक आहेच की. जर मग तुम्ही जर त्यांना त्यांना कॅटेगरी जर ठरवून दिली नसेल तर ही फसवणूकच आहे ना साहेब. मग मला सांगा, ही जर आता मला सांगा, जर तुम्हाला नॅशनलाइज बँकेला कुठलाही कर्ज काढायचं असेल किंवा कुठल्याही योजना असेल तर तुम्हाला एक नियमावली पाहिजे ना, तुम्ही एक धासा त्या बँकेच्या बाहेर ठेवला पाहिजे. आता मला सांगा, बँक ऑफ इंडिया असो, स्टेट बँक, स्टेट बँकेतल्या एका मिश्रा साहेब म्हणून कोणतरी मॅनेजर आहे, त्यांनी वालोटीतल्या एका माणसाकडनं तर पैसे घेतले, तो सुद्धा माणूस आता इथं भांडत होता. त्याच्यावर तर मेन म्हणजे भांडायचं कारण काय, जर अधिकाधिक वर्ग बँकेतले कमिशन जर मागून असणारे एजंट होणार असतील आणि एजन्सीचा हा धंदा असेल तर ही योजना योजना काही सक्सेस होणार नाही. गरीब लोकांना हा शंभर टक्के त्याचा शंभर टक्के त्रास होणार आहे. आणि हे चांगल्या उपक्रमाचा सरकारला अजून सुद्धा सरकारची वेळ गेली नाही. सरकारने याच्यामध्ये ठोक पाऊल उचलून गरिबांना जर तरुणांना किंवा इथं बेरोजगार झाले, I T I झालाय, कोण इलेक्ट्रिक झालाय, कोण मेकॅनिक झालाय, कोण डिझेल मेकॅनिक झालाय, त्यांना त्यांना व्यवसाय करण्यासाठी त्यांनी जे प्रोत्साहन बँकेने द्यायला पाहिजे ते बँकवाले प्रोत्साहन देत नाही. आता एक मेकॅनिक पोरगा आला होता मगाशी, त्यांनी मेकॅनिक डिझेल मेकॅनिक केले, तो गाडीचं गॅरेज टाकायला बघतोय, पण त्याला सुद्धा सांगतात की तू एन ओ सी आण. आता तो कुठं तर टाकत असेल तर मटेरियल त्याला आणून द्या, त्याला धंदा पहिला सुरू करून द्या आणि मग तो जो रूटला म्हणला त्याला एक लाख तो दोन चार लाख मागत असेल त्याला आधी पहिले दोन लाख द्या ना, मग दोन लाखानंतर त्याचा जर प्रपोजल चांगला नसेल मग त्याला बरं. आता बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्ही एक लाखाचा प्रपोजल देता ते तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट मागतात. <coughs> आता प्रोजेक्ट रिपोर्ट मागायला जर आपण कुठल्या एजन्सीकडे गेलो तर प्रोजेक्ट रिपोर्टवाला तो आपली फी पहिले घेतो. त्याच्यानंतर तुम्ही जीएसटी भरायचा, एक लाखाच्या वरती कर्ज झालं तर बारा टक्के किंवा सोळा टक्के जीएसटी तो कट करून घेणार. मग मला सांगा तर मग बँकेतनं पैसे तरी किती भेटणार? समजा पंधरा लाखाची जीएसटी जर कट झाली, प्रोजेक्ट रिपोर्टचे पैसे कट झाले, सगळ्या कागदपत्राचे पैसे झाले, तर बँकेतले पैसे तरी किती भेटणार? हा त्या बँकेकडे काही नियमावली नाही. बँकेतले सगळे स्टाफची लोक हा प्रश्नामुळे पळून गेलेले आहेत आणि तीनच बँका आल्या होत्या, बाकीच्या कुठल्याही बँका साहेबांनी कलेक्टर साहेबांनी चांगला उपक्रम घेतला होता, पण कलेक्टर साहेबांनी जे बँकेला निर्देश दिले होते तिथला कुठलाही अधिकारी त्या ऑफिसमध्ये पोहोचलेला नाही. इव्हन इथले पंचायत समिती उपसभापती असतील, सभापती असतील किंवा इथले स्टाफ पंचायत समिती सदस्य यांना सुद्धा हा कार्यक्रम माहिती नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. इथल्या स्टाफला माहिती, काल पंचायत समिती सभा सर्वसाधारण सभा झाली पंचायत समिती सदस्यांची, त्या सभेमध्ये सुद्धा याचं वाचन करण्यात आलेलं नाही. मग मला सांग, मग एक उपयोग काय याचा? आणि इथल्या जे पदाधिकारी आहेत ते पंचायत समिती सदस्य असतील, सगळे जे पुढारी असतील किंवा कोणी असेल, त्यांना जर ही गोष्ट माहिती नाही, मग कलेक्टर साहेबांना माझी विनंती, इथल्या जे पदाधिकारी सामाजिक काम करतात, इथले सभापती, उपसभापती आहे, बीडीओ आहे, यांना जर हा प्रोग्राम माहिती नाही तर आमच्या सर्वसामान्य लोकांचं काय? आणि त्या सदस्यांनी तुम्हाला आता मुलाखत दिली, ते अबुशेठ ठसाळे पण आता बोलले की आम्हाला कालच्यापर्यंत माहिती नाही हा प्रोग्राम इथं आहे. मग मला सांगा, इथनं तालुक्यातनं दोनशे तीनशे लोकांचं जे नुकसान झालंय ते कोण भरून देणार? आणि आमची आता विनंती आहे, मी कलेक्टर साहेबांना आम्ही उद्या पत्र देतोय की ह्या आता कलेक्टर साहेबांनी ह्या इथं पत्रक आहे, या पत्रकावर ज्यावेळेला बँक आहेत त्यांना आम्ही ऍप्लिकेशन दाखल करतो आपल्याकडे. आणि आता तहसीलदारांना पण आम्ही सांगितलं की ह्या बँके ह्या बँकेंना आम्ही अर्ज देतो की किती चिपळूण तालुक्यातल्या लोकांनी यांनी कर्ज दिलं, किती त्यांना लाभ झाला, या किती लोकांना त्यांनी पैसे घेतले, आम्हाला यादीत सांगितलं आहे. मला तर असं वाटतंय की याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना पैसे भेटतात, सर्वात मोठे मोठे जे लाभधारक आहेत त्यांना हे पैसे भेटलेले आहेत. तर ह्याचा आपण म्हणजे ह्या माध्यमातून आमची विनंती आहे की जी योजना चांगली असेल सरकारची ती बँकेवाल्यांनी उधळून लावलेली आहे. आणि ह्याला कारणीभूत नाराजीचा जो प्रश्न निर्माण झाला आहे तरुणांमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, हा बँकेमुळे ह्या सरकारवरचा जो आक्रोश, सरकारने चांगली योजना आणली होती पण सरकारच्या या चांगल्या योजनेचा या बँकवाल्यांनी वाटोळं लावलेला आहे. त्याला जबाबदार बँकवाले, प्रशासन याला जबाबदार नाही. बस.
थोडक्यात सांगायचं झालं तर ई मुद्रा लोन वर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला दिसतोय. कारण आपण मध्यंतरी पकोडा लोन, पकोडा लोन, पकोडा लोन हे खूप प्रकरण देशाच्या पार्लमेंटमध्ये गाजत होतं आणि तेच ई मुद्रा लोन आज इथे चिपळूण चिपळूण पंचायत समितीमध्ये एजन्सीला उधळून लावण्यापर्यंत लोकांनी रोष दाखवला. म्हणजे नेमकं यातलं गोड बंगाल काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काय कार्यकर्त्यांनी, सर्व पक्ष कार्यकर्ते इथे जमा झाले होते. सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी जे काही एजन्सी नेमली होती त्याच्या कॉर्डिनेटरला जाब विचारला. त्या कॉर्डिनेटरनी समर्पक उत्तर न दिल्यामुळे जनतेत आणखी रोष वाढला आणि ते जे काही योजनेचं काम होतं ते थांबवण्यात आलं, माहिती देण्याचं काम होतं ते थांबवण्यात आलं. आता पुढे काय होतंय त्यावर आपण चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून लक्ष ठेवणार आहोत.
मीटिंग नेक्स्ट मीटिंग असेल त्याच्यामध्ये ठेवूया.
काय म्हणताय?
हवे तर मी तुम्हाला त्यांचे जिल्हास्तरीय बँक कमिटीचे अध्यक्ष आहेत ना, म्हणजे तेही मॅनेजर आहेत, त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशीही बोलून घ्या.
अहो, मी तुम्हाला काय म्हटलं होतं, तुम्ही बाहेर गेलात तर मग मी माझं तर तालुक्यामध्ये मी पंचायत समितीमध्ये आले.
बँक ऑफ इंडिया मग बँक आहे आपल्या इथं.
नाही, लेखी कुठे द्यायचं म्हटलं?
हां, माझं
लेखी लेखी कुठे द्यायचं?
लेखी लेखी हे कोणाकडे द्यायचं सर?
काम झालं नाही आहे.
हा बोला. लेखी कोणच्याकडे द्यायचं साहेब?
लेखी आता तुम्ही काय करा, तुम्ही कलेक्टर ऑफिसला नियोजन समितीला लिहा, जिल्हा नियोजन समितीला लिहा, आम्ही आमच्याकडून ते हे करतो.
बरं, कोणी द्यायचं आणि कोणाच्या नावे
कलेक्टर साहेबांच्या
अहो, मी पंचायत समितीमध्ये आहे, माझं काम झालं
द्यायचं?
जिल्हाधिकारी साहेबांच्या नाही, जिल्हाधिकारी तथा समन्वयक जिल्हास्तरीय बँकर बँक समिती असं म्हणा त्याला.
की
नाही नाही, आम्ही आम्ही कोणाच्या नावाने द्यायचं?
हो, मी कुठे जरा सांगा या माणसाला.
जिल्हाधिकाऱ्यांच्याच तुमचा त्याच्यात ते सगळं मेन्शन करून द्या.
नाही नाही, आम अर्जदार कोण?
अर्जदार कोण? तालुक्यातले सगळे मंडळी आहे ना आमचे, म्हणजे युवक सगळं आहे.
नाही, त्याच्यातले प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपात आता तुम्ही काय म्हणताय, बँकांचा काहीतरी मॅनेजरचा तुमचा इश्यू आहे, त्याचा वेगळा अर्ज, त्या मॅनेजरचं नाव टाकून द्या, आपण त्याची कलेक्टर साहेबांच्या मार्फत.
नाही, प्रातिनिधिक कसं देऊ शकतो साहेब? प्रातिनिधिक कसं देऊ शकतो? इथे वैयक्तिक कोण देऊ शकत नाही ना.
बारा गावातनं बारा पोरं आलेली आहेत.
आता इथे येणारी लोकसंख्या भरपूर आहे,
आता
अहो साहेब, तालुका
त्यातल्या आता महिला वगैरे सगळ्या निघून गेलेल्या आहेत.
हा कार्यक्रमाचा कार्यक्रमाचा उद्देश वेगळा आहे आणि तुमच्या ऐका ना, हा तुमच्या समस्या आहेत ना त्या वेगळ्या डायसवर आहेत.
तालुक्यातलं पूर्ण तालुक्यात घेतलंय मेळावा म्हणा.
आता तुम्ही माझ्याशी बोलताय, माझा या योजनेशी अर्थार्थी संबंध, फक्त नियोजन विभागाच्या अंडर आमचं ऑफिस आहे. नियोजन विभागानं आम्हाला कळवली की असं असं करायचंय, आपण तसं करतोय. आता बँकांच्या सगळ्या बँकांवर माझं नियंत्रण नाहीये ना, किंवा कलेक्टर साहेबांचंही नियंत्रण नाहीये. मग तुमची जबाबदारी आम्ही नाकारत नाहीये, पण काहीतरी त्याला आपल्याला वेगळ्या मार्गाने उपाय काढावा लागेल.
त्या पालकमंत्र्यांना लेटर देऊ डायरेक्ट.
पालकमंत्र्यांशी बोलू ना आपण साहेब, पालकमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही त्यांच्या ऑफिसमधून बोलतोय ना सर.
नाही, मग तेच सांगतो, तुम्ही जर
तुम्ही लोक तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून करा, हे म्हणून करा, तुम्ही आमच्या ऑफिसला निवेदन द्या, त्याच्यावर कारवाई करून घ्यायची जबाबदारी आमची.
एक एक मिनिट, पत्रकार बोलतायत तांबे म्हणून, जर बोला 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 बोला.
हॅलो साहेब. हॅलो.
साहेब नमस्कार, बोला.
हा नमस्कार साहेब. ही जी योजना तुमच्या माध्यमातून, तुम्ही एक सरकारी कार्यालय आहे आणि तुम्ही नियोजन करता या योजनेचं, या योजनेला अ, बँकेचा समन्वय आहे का तुमच्या माध्यमातून?
हो सर, बरोबर साहेब. हो साहेब. साहेब ऐका ना, आम्ही असे मेळावे घेतले जाणार आहेत नियोजन विभागानं आम्हाला कळवल्यावर त्यांचे जे जिल्हा लीड बँक मॅनेजर आहेत, बँक ऑफ इंडिया हे सगळं आपला कार्यक्रम कोऑर्डिनेट करते जिल्ह्यातल्या सगळ्या बँकांच्या वतीनं, तर त्यांना आपण वेळेतच त्यांना कळवलेले की असा असा मेळावा इथं होणार आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडून काय काय हे आलं पाहिजे, काय काय करायचं, ते सगळं लेखी दिले आपण त्यांना, त्याप्रमाणे ते उपस्थित राहणं अपेक्षित होतं.
हा. हा.
त्याच्यात फक्त झालं काय की ते सकाळी तुमच्या तुमच्यासमोर प्रकार झाला, त्याच्यामुळे त्याच्यात अडथळा आला, एवढाच
नाही ना, ते अ, लोकांनी जे इथे उद्रेक केला ना त्याचं महत्वाचं कारण काय माहिती आहे, इथे काय एजन्सीज आहेत, एजंट आहेत नेमलेले. त्यानंतर दुसरा भाग असा आहे की ज्या ज्या बँकेत गेले ना त्या बँकेत त्यांना तीन तीन वर्ष झाली तरी कर्ज भेटलेले नाहीत, किंवा ते त्यांना सांगते जामीन द्या, तारण द्या. तर ह्या मुद्रा लोनमध्ये लाखा पन्न लाख रुपये देणार, पन्नास हजार रुपये देणार आणि पन्नास लाखाचं घर तारण देणार, पाच लाखाचं घर तारण देणार. म्हणजे ह्या काय, म्हणजे आम्ही जे टी व्हीवर किंवा बॅनरच्या माध्यमातून ज्या सरकारी योजनेचं ॲडव्हर्टायझिंग बघतोय ना, तर त्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये असं सांगितलं जातंय बिना तारण बिना गहाण लोन आणि नवीन बे रो रोजगारा निर्मितीसाठी कर्ज दे देण्यात येते. पण इथे असं सांगतात की I I T return द्या. आता I T return द्या, त्यानंतर जामीन द्या, गहाण द्या, म्हणजे ह्या बँकांवर कोणाचं तरी नियंत्रण हवं आहे ना. आता जसं जसं पी एम आर वाय आहे, खादी ग्राम उद्योग आहे, किंवा मग खादी खादी ग्राम उद्योग आहे, मौलाना आझादचं लोन आहे, तर कलेक्टरचं निय नियोजन आहे ना, नियंत्रण आहे ना त्याच्यावर, आणि त्यांना कोटा पण दिलेला आहे ना.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा पद्धतीचं काय तुम्ही अशा पद्धतीची काय आखणी केलेली आहे का?
नाही साहेब, याच्यामध्ये झालंय काय की आपण जे म्हणतोय सगळं सगळं तुम्ही आम्हाला मान्य आहे, तुमच्या एवढं म्हणजे तुम्हाला एवढं माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, सगळं तुम्ही काम करताय साहेब.
हां.
झालं काय की ही योजना प्रचार प्रसिद्धीची होती, आपण मेळावे आयोजित करण्याचं काम केलं, पण आता बँकांविषयीचा तुमचा रोष रोष एकदम बरोबर आहे की आम्ही त्याच्याबद्दल आता या याच्यावर करणे नाही. आपण काय करूया साहेब, हे जे काय तक्रारी आहेत कलेक्टर साहेबांसमोर मांडून त्यांच्याकडून ते जिल्हास्तरीय बँक समन्वय समिती आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर निर्णय घेऊया ना साहेब लगेच.
हो, पण इथे हे जे बेरोजगार युवक आहेत यांच्याकडे स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी पैशासाठी ते मागणी करतायत, आणि आता कलेक्टरकडे बैठका घेणं आणि हे घेणं, तर हे त्यांना शक्य कसं होईल? कमीत कमी शे पाचशे रुपये त्यांना खिशात हवेत ना या सर्व गोष्टी करण्यासाठी, कलेक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी.
साहेब ऐका ना, ऐका ना साहेब, आता आता विषय का
आणि अख्ख्या जिल्ह्यातले युवक कलेक्टरपर्यंत पोहोचेपर्यंत तुमचं नियोजन काय तहसीलदारच्या माध्यमातून करा ना. म्हणजे कोणाला को
नाही, ते ते बँकांवर कारवाई करायचे अधिकार स्वतः कलेक्टर साहेबांनाही नाही आहे.
नाही नाही कारवाईचं नाही बोलतोय मी, नियंत्रण पाहिजे ना, काय गोष्टींवर नियंत्रण पाहिजे. कारवाई नको आम्हाला, आम्हाला आम्हाला कर्ज भेटणं आमच्या युवकांचा उद्देश आहे. आम्हाला कोणाला कारवाई करणं, कोणाला दंड आकारणं हा नियोजन नाही ना आमच्या लोकांचं.
बरोबर आहे ना साहेब. आता हे अधिकार मी तर या याच्यातला फार छोटा क्लासचा अधिकारी आहे साहेब. वरून जसे शासनाने दिले ते पत्र मी फॉरवर्ड केले. आता फक्त त्याचा हे म्हणून मी तुम्हाला सांगतो साहेब की तुमचं सगळं
हो, तुम्हाला आणखी शोकांतिका सांगतो, आणखी शोकांतिका सांगतो. इथे काही युवकांनी अशी तक्रार केली की बँक मॅनेजरनी सांगितलं त्या मोदीला घेऊन या इथे. काय लोकांनी काय लोकांनी असं सांगितलंय की ते मोदी हवं ते बोलतील, तर आम्ही आम्हाला आम्हाला रिकव्हरी करायची आहे.
आम्हाला रिकव्हरी आम्हाला पाहिजे
साहेब
म्हणजे असे काय तक्रारी आल्या समोर.
साहेब तुमचा तुमचा रोष बँकेवरचा सगळं मान्य आहे, पण ही आम्ही आम्ही त्याच्यात काय करू हा प्रश्न आहे ना साहेब.
साहेब. योजना शासनाच्या म्हणा, बँकेची योजना नाही, शासनाची आहे.
पण तुमचं मी मला एकच मान्य आहे की याच्याबाबत जर काही असेल लेखी यावं याच्याकडे कलेक्टर साहेब फार हे आहेत, आपण कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊया.
आता बघा साहेब, मला यातनं एकदम सरळ सोपं उत्तर भेटते. तुम्ही हा कार्यक्रम नियोजन करून तुम्ही पण याच्यामध्ये मध्यस्थीचीच भूमिका घ्या पण घेत नाही. मग हे बिचारे युवक शहराबाहेर भटकतात, मग ते त्यांनी जो रोष व्यक्त केलाय तर तो गैर काय आहे मग?
साहेब ऐका ना, ऐका, आमचा आमचा विषय आम्ही ऐका ना आम्ही आमची भूमिका अजिबात हे करत नाहीये. आत्ताही आम्ही तुमच्या बरोबर आहोत. फक्त आजचा कार्यक्रम सकाळी जे काही विरोध केला वगैरे त्यामुळे बँका आल्या नाहीयेत. तुम्ही म्हणत असाल आत्ताही बँका बँकांनी लेखी आम्हाला दिलंय की असं असं आम्हाला धमक्या दिल्या गेल्या, त्यामुळे आम्ही तिथून हे आता याच्यापलीकडे आम्ही त्यांना परत बोलवून या या म्हणून सांगू का?
नाही नाही, धमक्या नाही दिल्या.
साहेब आता कसं आहे माहिती आहे, आता आता मला एक एक साहेब मला एक सांगा, आता हा कार्यक्रम किती तारखेला घ्याल?
काही लोकांनी साहेब आजच्या याच्यावर मी नियोजन विभागाच्या पत्रावर करतो, तारीख आली की लगेच आपण करून घेऊ.
तरी पण एक अंदाज तारीख सांगून द्या ना.
आठ दिवसाच्या आठ दिवसाच्या आत हे करायचा प्रयत्न करू. बोलू ना आम्ही तिथं अंडर सेक्रेटरी साहेब आहेत
आठ दिवसांनी एकतीस मार्चला.
ठीक ठीक आहे साहेब, मग आठ दिवसाच्या आत येत असाल ना तर तहसीलदार स्थानिक
त्यांच्याशी बोलून घेऊ.
फेब्रुवारी फेब्रुवारी फेब्रुवारी.
यांना त्यामध्ये मध्यस्थी घ्या आणि तो प्रोग्राम करा.
साहेब पण काय माहिती आहे का साहेब, हे बँकांवर नियंत्रण कोणाचंच नाही, आमचं तरी शासनाचं, राज्य शासनाचं तर नाही. हे तुम्ही तुम्हीच सगळ्यांना व्यवस्थित सांगू शकता साहेब.
मग मग हो साहेब, मग साहेब साहेब नियंत्रण नसेल आणि बँकेला तुम्ही त्या त्या एरियाची मॅपिंग करून देणार नसेल तर अशा प्रकारची योजनेची माहिती आणि अशा प्रकारच्या योजनेचे कार्यक्रम घेऊन उपयोग काय?
बरोबर आहे. आपण हे परत मिळवण्यासाठी नक्की हे करू साहेब. आता सगळं तुम्हाला तर माहिती आहे, तुमचा अभ्यास जास्त आहे आमच्यापेक्षा या सगळ्या याचा.
हो अभ्यास नाही साहेब, अभ्यास अभ्यासाचं नाही बोलतोय मी.
लोनचा पाहिजे आम्हाला.
काय बोलतोय माहिती आहे, जसं आता मी सांगितलं की जिल्हा रोजगार योजना, पंतप्रधान रोजगार योजना, त्यानंतर खादी ग्राम उद्योग योजना यांना जसं
आपण
त्यातली पण कर्ज देत नाही.
मॅपिंग करून दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी, कोटा दिलेला आहे, तशा प्रकारचं काय कोटा वगैरे होणार आहे का?
साहेब आपण करूया काहीतरी तसं.